सर्व बंधुभगिनींना जय भीम, नमो बुद्धाय. SangharamBuddhist चॅनलवर आपल्यासमोर सादर करतोय बाबांचा पाळणा. मुखावर तेज दिसे सूर्याचे, हसू झळकते पहा चंद्राचे. मुखावर तेज दिसे सूर्याचे, हसू झळकते पहा चंद्राचे. तेजोपुंज जन्मला भीम बाळा जो, जो बाळा जो जो रे जो. तेजोपुंज जन्मला भीम बाळा जो, जो बाळा जो जो रे जो. तेजोपुंज जन्मला भीम बाळा जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. रामजी भीमाई पोटी जन्मले, ज्यांनी बहुजन कोटी उद्धारले. रामजी भीमाई पोटी जन्मले, ज्यांनी बहुजन कोटी उद्धारले. हैसा जन्माला भीम बाळा जो, जो बाळा जो जो रे जो. ऐसा जन्म आला भीम बाळा जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. नसते या दिनी भीम जन्मले, नसते या दिवशी भीम जन्मले. दिवस पालटले नसते आपले. कैवारी जन्मा आला बाळ रूपी जो, जो बाळा जो जो रे जो. कैवारी जन्मा आला बाळ रूपी जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. कुण्या देवाला नाही आली ती दया, नव्हती आपल्यासाठी जशी ही माया. कुण्या देवाला नाही आली ती दया, नव्हती आपल्यासाठी जशी ही माया. हैसा दया सागर जन्मा आला जो, जो बाळा जो जो रे जो. ऐसा दया सागर जन्मा आला जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
बौद्ध धम्मात विलीन झाला, सर्व समाज सोबत नेला. बौद्ध धम्मात विलीन झाला, सर्व समाज सोबत नेला. ऐसा धम्मदाता जन्मा आला जो, ऐसा धम्मदाता जन्मा आला जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. मुखावर तेज दिसे सूर्याचे, मुखावर तेज दिसे सूर्याचे, हसू झळकते पहा चंद्राचे. तेजोपुंज जन्मला भीम बाळा जो, जो बाळा जो जो रे जो. तेजोपुंज जन्मला भीम बाळा जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. खास करून 14 एप्रिल याच दिवशी लिहिलेला हा बाबासाहेबांच्या जन्मदिवसाचा पाळणा म्हणजे बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने दिलेली ही आदरांजली आणि खऱ्या अर्थाने नतमस्तक होण्याचा शतशत असे लाख लाख जय भीम. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. जय सम्राट प्रियदर्शी अशोकाय. मित्र हो, आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून सहकार्य वाढवा, ही नम्र विनंती. जय भीम. सर्व बंधू भगिनींना भीम जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. जय भीम, जय रमाई. साधू साधू साधू.